महागडी दुचाकी चोरणाऱ्याला अटक, महात्मा गांधी चौकी पोलिसांची कारवाई. मिरजेमधील निप्पाणीकर कॉलनी येथील कोहिनूर रेसिडेन्सी अपार्टमेंटच्या पार्किंगमधून 23 फेब्रुवारी रोजी दुचाकी चोरीस गेल्याबाबत सालिब मुस्तफा शेख याने महात्मा गांधी पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केलेली होती. यानंतर पोलीस पथकाने चोरीचा तपास सुरू केला असता दोन संशयितांची नावे समोर आली. त्यानंतर पोलिसांनी अधिक चौकशी करता त्यांच्याकडून कोलार येथे जाऊन दुचाकी हस्तगत करण्यात आली. महागडी दुचाकी चोरणाऱ्या दोघांना पोलिसांनी जेरबंद केल्यानंतर त्यांची नावे संजू यमनाप्पा मादार, वय वर्ष 23, कोलार, जिल्हा विजयपूर, कर्नाटक आणि चंद्रशेखर उर्फ चेतन मल्लाप्पा मुंदिनमनी, वय वर्ष 23, राहणार नागरदिन्नी, तालुका कोलार, जिल्हा विजयपूर, कर्नाटक अशी संशयितांची नावे आहेत. त्यांच्याकडून महागडी दुचाकी हस्तगत करण्यात आलेली आहे. महात्मा गांधी चौकी पोलीस ठाण्याच्या पथकाने केलेली ही कारवाई असून यामध्ये सहाय्यक निरीक्षक संदीप शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली उपनिरीक्षक संदीप गुरव, धनंजय चव्हाण, शंकर गायकवाड, अभिजित धनगर, सूरज पाटील, राजेंद्र हारगे, बसवराज कंदगोळ आदींचा या पथकाने कारवाई केलेली आहे.